नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा जो हा व्हिडिओ आहे तो माझ्या मम्मी पप्पांच्या घरचा आहे, ज्यांनी नवीन घर घेतलं आणि त्याचीच आज वास्तुशांतीची पूजा आहे. खरं तर सध्या ते जिथे राहतात ते सुद्धा स्वतःचंच आहे, पण त्या घराची मोठी वास्तुशांती केली नव्हती, फक्त साधा कलश भरला होता. तर आता म्हटलं नवीन घर घेतलंच आहे तर मोठी पूजा करावी, कारण प्रत्येकाला हौस असते. आणि ही जी रांगोळी तुम्ही बघता आहात ती सुद्धा मीच काढलेली आहे. तर कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं तर माऊ इतका त्रास देत होती की मला जायला जमलंच नाही, पण वेळात वेळ काढून थोडा वेळ जाऊन मी ती रांगोळी काढली. तर इथे पूजा बघा, नवचंडीची पूजा होती आणि इथे अतिशय सुंदर असे पूजा गुरुजींनी मांडली होती. तर संपूर्ण पूजा झाल्यानंतर फुलांचं जे काही डेकोरेशन केलं होतं ते तर खूप सुंदर आहे, ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. तर इथे मम्मी पप्पा दोघंही पूजेसाठी बसले आहेत आणि सकाळी 6 वाजता पूजा सुरू झाली होती, तर जवळजवळ 9-9:30 वाजेपर्यंत ही पूजा चालली. तसेच मंडळी, आज मम्मी पप्पांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहेत आणि आज 35 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांच्या लग्नाला. तर या शुभमुहूर्तावरच आजची पूजा करण्याचं आम्ही ठरवलं होतं. आणि हे जे घर आहे ते पाथर्डी फाटा या एरियामध्ये असून ते रो हाऊस आहे, म्हणजेच 2 BHK आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रो हाऊसचा एकच टाईपचं स्ट्रक्चर असतं, पण आता सध्या जिथे राहतात तिथे आम्ही फ्लॅटमध्ये राहतो आणि आता रो हाऊसमध्ये राहण्याची एक वेगळी मजा असते. म्हणजे खाली अंगण असतं, रांगोळी काढायला जागा असते, तसेच मुलं बाहेर खेळू शकतात. तर असं खालचं ज्याला 2 दरवाजे असतात अशा घरामध्ये राहण्याची जी मजा असते ते जे राहतात त्यांना माहिती असेलच. तर मम्मीलासुद्धा आता इच्छा होती की असं घर असावं, म्हणूनच मग हे रो हाऊस आम्ही बुक केलं होतं. आता सध्या डेव्हलप एरियामध्ये पाथर्डी फाटा हा एरिया सगळ्यात जास्त डेव्हलप होत आहे, कारण तो मुंबई साईडलासुद्धा कनेक्ट आहे आणि नाशिक रोड स्टेशनपासून सुद्धा कनेक्ट असे रोड आहेत, तसं जवळ आहे आणि त्याचमुळे या एरियामध्ये सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि आधीचं जे घर आहे ते सुद्धा आमचं याच एरियामध्ये आहे आणि आता हे सुद्धा आम्ही इकडेच घेतलेलं आहे, कारण कसं असतं एखाद्या एरियामध्ये आपलं मन लागलं तर दुसरीकडे आपल्याला आवडत नाही, तसंच काहीसं आहे. नाशिकला गेल्यानंतर या सगळ्या कार्यक्रमांची खूप जास्त धावपळ होती, तसेच सगळं वस्तू ने आण करणे किंवा मग लहान मुलांना सांभाळून इतकं सगळं शूट करायला जमतच नव्हतं आणि कुठेही जायलासुद्धा मिळालं नाही. तसेच आता मे महिन्यामध्ये तुम्ही बघतच आहात की भरपूर पाऊस चालू होता, त्याचमुळे बाहेरही कुठे काही जाता आलं नाही. तर बऱ्याच ठिकाणी ठरवलं होतं की आपण इकडे शूट करूया, तिकडे शूट करूया, पण नाही जमलं. तर त्याचमुळे इतके दिवस काही व्हिडिओ आला नव्हता. मे महिन्यामध्ये सहसा कडक ऊन असतं, पण तरीसुद्धा यावेळेस वातावरण अगदी वेगळं आहे आणि नेमकी आदल्या दिवशी काही पाऊस नव्हता आणि ज्या दिवशी पूजा होती त्याच दिवशी पूजा झाल्यानंतर इतका पाऊस भरला आणि 1 ते 1.5 तास प्रचंड जोरदार पाऊस होता. तर त्याचमुळे जे काही बाहेर जेवणाचं वगैरे मांडलं होतं ते सगळं वेळेवर उचलून ठेवावं लागलं. तर आधी असं वाटलं होतं की भरपूर उशीर झालेला आहे, परंतु आमचे बरेचसे नातेवाईक, जवळजवळ सगळेच नातेवाईक आमचे नाशिकमध्येच आहेत. तर जेवणाच्या वेळेत म्हणजे 1, 1:30, 2च्या दरम्यानमध्ये ते तिथे येतात. पण हा पाऊस जो आला तो 11 ते 12:30, 1च्या दरम्यान येऊन चालला गेला होता. त्यामुळे नंतर एकदम व्यवस्थित अशी पूजाही पार पडली आणि जेवणही झाले. म्हणजे कुठलीही अडचण अशी जाणवली नाही. तर इथे तुम्ही पाहिलं ना, फुलांची रांगोळी किती छान काढली होती. आणि त्यानंतर मम्मी पप्पांनी हे प्रत्येक भिंतीला जे हाताचे ठसे लावतात ते लावलेले आहे. आणि हे असं का करतात, तर याचं जे कारण आहे ते गुरुजींना पप्पांनी विचारलं होतं. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जसं आपण डॉक्युमेंट्सनुसार आपल्या घर आपल्या नावावर करत असतो, तसंच हे अध्यात्मानुसार आपल्या घराचे ठसे देऊन हे प्रत्येक भिंत आणि प्रत्येक कोपरा आपल्या नावावर करत असतो. तर हे यामागचं शास्त्र आहे असं त्यांनी सांगितलं. तसंच इथे ना सत्यनारायण पूजासुद्धा केली होती. तर पूजेला ह्यावेळेस दादाच बसला आणि नंतर जेव्हा आरती झाली तेव्हा मग आम्ही सगळ्यांनी मिळून ही आरती केलेली आहे. तसेच आज मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती. तर हे सेलिब्रेशनसुद्धा संध्याकाळी करायचं होतं, पण एक भाऊ आहे ज्याने मम्मी पप्पांच्या प्रेमापोटी एक छोटासा केक आणला, तसंच त्याने गिफ्ट आणलं आणि तिथे सगळ्यांमध्ये ते सेलिब्रेशन केलं. तर ते पुढे तुम्ही बघणारच आहात. तसंच आम्ही संध्याकाळीसुद्धा सेलिब्रेट केलं होतं, पण जसं मी तुम्हाला म्हणाले इतक्या गर्दीमध्ये बऱ्याच गोष्टी शूट करायच्या राहून गेल्या, कारण फॅमिली मेंबर्स आपल्याला असं कार्यक्रमामध्ये थोड्या वेळापुरतंच भेटत असतात. तर सगळ्यांना भेटणं, सगळ्यांशी बोलणंसुद्धा गरजेचं असतं, कारण पुन्हा पुन्हा भेट होत नाही. अर्थात असं काही फंक्शन असलं तरच आपली भेट होते. तर म्हणूनच मग बऱ्याच गोष्टी शूट केल्या नाही, पण जितकं शूट केलं तितक्यामध्ये हा छोटासा शॉर्ट व्हिडिओ मी बनवलेला आहे. जेवणाचा वेळ दुपारी 12 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिलेला होता, परंतु 9 वाजेपर्यंत बरेच पाहुणे मंडळी आले आणि जवळजवळ 150 ते 200 लोकांच्या आसपास पाहुणे मंडळी होते. आणि हे अशा पद्धतीने केक वगैरे आम्ही कट केला आणि जो लेफ्ट साईडला हा जो व्हाईट शर्टवाला भाऊ दिसत आहे त्यानेच हे सगळं सेलिब्रेशन केलं. आणि ही स्वामींची फोटो जो आहे तो आम्हाला गिफ्टमध्ये त्याच्याकडून मिळालेला आहे, तर त्याचे खूप खूप धन्यवाद. आणि माझा दादा आणि मी आम्ही सुद्धा छोटासा काही प्लॅन केला होता. त्या काही व्हिडिओ असतील तर मी तुम्हासोबत नक्की शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.